राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो की देशाचे पंतप्रधान नामदार नरेंद्र मोदी साहेब यांनी जनतेला आवाहन केलेलं आहे आणि उद्या बुधवारी या ठिकाणी मॉकड्रिलचा कार्यक्रम पूर्ण भारतामधल्या आणि विशेष करून महाराष्ट्रातल्या सोळा शहरामध्ये या ठिकाणी प्रेझेंटेशन आपल्याला पाहायला मिळणार आहे. या देशाची परिस्थिती या पुढच्या काळामध्ये सक्षम आम्हाला करायची असेल, संरक्षित ठेवायची असेल तर सतर्क राहिलं पाहिजे आणि सतर्क राहण्यासाठी सुद्धा पुढचं भविष्याचा वेध घेत असताना आमच्या देशावर कोणी आक्रमण करण्याची हिंमत करणार नाही आणि त्याची तजवीज करण्यासाठीच, सतर्क राहण्यासाठीच प्रशिक्षण देण्याचं केंद्र सरकारच्या गृह खात्याने ठरवलं. त्या गृह खात्याचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. बहात्तर नंतर पहिल्यांदाच ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या देशामध्ये आपल्या काश्मीर भागामध्ये जो भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध करत असताना कुठल्याही नागरिकाला या पुढच्या काळामध्ये कुठलाही त्रास होणार नाही याची काळजी केंद्र सरकार, राज्य सरकार घेते आणि कार्यकर्ते म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. सिव्हिल.